नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे नारायणगड येथे दसरा मेळावा आहे. आपण अ, पाहू शकता दसरा मेळाव्याचं नियोजन अ, कुठपर्यंत आलं आहे व नियोजन कसं आहे हेच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. आपण अ, या ठिकाणी पाहू शकतात, अ, या ठिकाणी अ, स्टेज लावण्याचं अ, काम देखील अ, चालू आहे. अ, हे मेन स्टेज नारायणगड दसरा मेळावा येथील मेन स्टेज असणार आहे. त्यानंतर पाठीमागे एक अ, स्टेज लावलेला आहे. अ, आपण पाहू शकतात आणखी अ, भरपूर अ, काम देखील या ठिकाणी केलेलं आहे. आपण अ, जे अ, गवत वगैरे असेल, छोटे छोटे झाडं असतील, हे देखील अ, काढण्यात आलेले आहेत. आपण अ, या ठिकाणी साऊंड बसण्यासाठी अ, हे पोल वगैरे लावलेले आहेत. पूर्णपणे अ, नव्वद टक्के तर अ, तयारी झालेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता पूर्णपणे अ, तयारी झाली देखील झाली आहे. प्रत्येक जागोजागी अ, जाण्यासाठी मार्ग देखील अ, दुरुस्त करण्यात देखील आलेले आहेत. आपण अ, हा व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. आपण अ, पाहू शकतात अनेक गावांनी एकत्र येऊन अ, स्वच्छता केलेली आहे व झाडे झुडपे बारीक अ, छोटे अ, बोराटीचे झाडे देखील अ, काढण्यात आले आहे व साफसफाई व्यवस्थितपणे अ, करण्यात आले आहे. या भव्य दिव्य या पद्धतीने अ, दसरा मेळावा या ठिकाणी भरणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रभरातून अ, इथे अ, दसरा मेळाव्यासाठी उपस्थित अ, येणार आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात अ, कशा पद्धतीने अ, स्टेज उभारणी केलेली आहे. आपण हा लाईव्ह व्हिडिओ कुठून पाहतात हे कमेंटमध्ये सांगावे व आपण दसरा मेळाव्यासाठी नारायणगड येथे येणार आहोत का हे पण कमेंटमध्ये सांगावं. आपण आपण अ, बऱ्याच दिवसानंतरच आपण लाईव्ह आलो आहोत. आपण अ, नारायणगड येथील अ, ज्या जागेवर अ, दसरा मेळावा होणार आहे येथील आपण दृश्य पाहत आहोत. अ, इथलचा नारायणगड येथील परिसर, या परिसरामध्ये दसरा मेळावा या ठिकाणी होणार आहे. आपण अ, पूर्ण परिसर अ, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परिसर अ, किती मोठा आहे व दसरा मेळावा किती ठीक. आपण हे सर्व ग्राउंड आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून पाहत आहोत. दसरा मेळावा भव्य दिव्य स्वरूपात दसरा मेळाव्याचं नियोजन देखील चालू आहे. आपण अ, पूर्णपणे हा दृश्य आपल्या Beed Times न्यूज चॅनलवर पाहत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता हे हे मुख्य अ, स्टेज आहे. यानंतर अ, अ, कोणत्या ठिकाणी पार्किंग असणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत व येथील अ, रस्ते देखील अ, पाहणार आहोत. कशा पद्धतीने अ, तयारी चालू आहे हे देखील आपण आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून पाहणार आहोत.
आपण हा लाईव्ह व्हिडिओ हा कुठून पाहतात हे आपण कमेंट करावा. आपण हा लाईव्ह दृश्य कुठून पाहतात व आपण दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहणार का, आपण कमेंट करावे. हा लाईव्ह दृश्य आपण कुठून पाहतात? आपण हे दृश्य श्री क्षेत्र नारायणगड येथून लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत. आपण पाहू शकतात स्टेजच्या पाठीमागे एक स्टेज छोटं देखील लावण्यात आलं आहे. आपण पाहू शकतात या ठिकाणी कशा स्वरूपामध्ये नियोजन आहे हे देखील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. आपण हा लाईव्ह दृश्य कोठून पाहतात हेच आपण कमेंट करून देखील सांगा. मेन स्टेज या अशा स्वरूपात या ठिकाणी बनवलेलं आहे. आपण दसरा मेळाव्यासाठी नारायणगड येथे कोठून येणार आहोत हे देखील आपण कमेंट करावे. आपण लाईव्ह दृश्य कोठून पाहतात हे देखील आपण कमेंट करावे. सध्या पावसामुळे अनेक रस्ते देखील उद्ध्वस्त झाले आहेत. रस्ते पण दुरुस्ती करण्यात आले आहे. दुरुस्ती पण चालू.
आपण नारायणगड येथील ग्राउंड आपण पाहत आहोत. येथील दसरा मेळावा भव्य दिव्य स्वरूपात देखील होणार आहे. आपण हेच लाईव्ह दृश्य आपल्या Beed Times न्यूज चॅनलवर पाहत आहोत. अ, येथे अनेक अ, दिवसापासून अ, स्वच्छता करण्यात देखील आलेल्या आहेत. अ, पूर्ण झाडझुडपं देखील अ, बाग छोटे छोटे देखील काढण्यात आले आहेत. या इथे अनेक गावांनी देखील अ, नारायणगड दसरा मेळाव्यासाठी अ, स्वच्छता केलेली आहे व श्रम केलेले आहेत. हेच आपण पाहू शकतात. चला, आपण हा लाईव्ह दृश्य अ, कुठून पाहतात कमेंट करावी.